लोक म्हणतात नेमकी गडबड काय आहे. भाऊंना आज पुरस्कार जाहीर झालेला आहे, मुख्यमंत्री आणि देवेंद्रजींच्या हाताने त्यांना पुरस्कार आहे. त्यामुळं सर्वांनी टाळ्या वाजवून भाऊंचं अभिनंदन करायचंय आणि त्यामुळं भाऊंना लवकर जायचंय. मी बोलून भाऊंचं भाषण होणार आहे, तिथून पुढे आपला रेग्युलर कार्यक्रम चालू राहणार आहे. बाकीचे पुढे आल्यात बघा जरा लोक. छत्रपती शिवाजी महाराज की जोरात जरा, छत्रपती शिवाजी महाराज की, आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा. आज या आद्य क्रांती राजे उमाजी नाईक यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं या कार्यक्रमाकरता उपस्थित राहिलेले ramoshi बेडर बेरड समाजावरती कायमच डोक्यावरती हात ठेवणारे, प्रेम करणारे आणि जे जे प्रश्न असतील ते मांडणारे आमचे मित्र आदरणीय भाऊ दरेकर भाऊ, ह्या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथ मुंडे साहेब एक रा सर्व बारा बलुते अठरा पगड जातींचे दैवत होते आणि मुंडे साहेब गेल्यानंतर आपल्याला वाली नव्हता, त्याच नावाचा वाली गोपीचंद पडळकर साहेब आपल्याकरता ह्या भूमीवरती जन्माला आले. असे आमचे मित्र आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब, माझे मित्र आणि ramoshi समाजावरती अत्यंत प्रेम करणारे, जो जो विषय राहुल दादांना मांडतो आम्ही तो विषय पूर्ण होतो. राहुल दादांका खास करून साहेब शिरूर तालुका, पुरंदर तालुका आणि दौंड तालुका ही सर्व तीन तालुक्याची जबाबदारी आहे. शिरूर तालुक्यातलं कुठलंही काम असेल तर ती दादांक होतं आणि सर्वात जादा ramoshi समाजाची जी कामं आहेत दादा कुठलंही काम आपलं ठेवत नाही. असे आमचे मित्र राहुल दादा कुल यांनाही या ठिकाणी खऱ्या अर्थानं टाळ्या वाजवून आपण सर्वांनी या ठिकाणी केलं पाहिजे. माझे मित्र आणि माझे दैवत आदरणीय बाबुराव पाचरणे साहेब यांचे चिरंजीव, माझे मित्र, माझ्या जीवाचं माझं काळीज म्हणलं तरी काय वागो ठरणार नाही असे राहुलदादा पाचरणे आणि नगरसेवक वसंतराव मोरे साहेब, शिवानंद, खास करून या ठिकाणी शिवानंद जे आलेत, आता तुमचं भाषण झालं का नाही मला माहित नाही, पण आमचे मित्र आहे आणि समाजाकरता अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात आणि त्यांचंही आपल्याला या ठिकाणी मनोगत लाभलं असं शिवानंद. त्यानंतर पन्हाळे मॅडम जे माझ्या पोटापाण्याचा विषय थोडाफार असतो ते त्यांच्या का असतो पन्हाळे मॅडमकर, आणि त्यामुळं पन्हाळे मॅडमचं सुद्धा जोरदार टाळ्या वाजून या ठिकाणी आपण हे करावं. ramoshi बेडर बेरड समाज जसे बेडर समाजामध्ये अतिशय कणखर आणि अतिशय जोरदार जे व्यक्तिमत्व आहे सोलापूरमध्ये असे, आणि पहिला आमदार जर निवडून आपला सोलापूरमधून शहरामधून जर येऊ शकतो तर असे बाबुराव जमादार साहेब या ठिकाणी आपल्याला बेडर समाजाचे आल्यात, त्यांचंही मनापासून या ठिकाणी स्वागत. नंदूशेठ नगरे, कारण हे भुई समाजाचे नेते आहेत, कोषाध्यक्ष आहेत महाराष्ट्र राज्यात, तेही या ठिकाणी आलेले आहेत. आणि दवे साहेब या ठिकाणी भाषण करून गेलेले आहेत. खास करून गडबड याच्याकरता आहे, भाऊंला जायचं, याच्यानंतर रेग्युलर कार्यक्रम चालू होणार आहे. भाऊ, आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांनी ह्या भारताकरता, ह्या देशाकरता आपलं बलिदान दिलं आणि ते बलिदान दिल्यानंतर अनेक वर्ष त्या महाराष्ट्रामध्ये अनेक सरकार आले, पण कोणत्याही सरकारने न्याय मिळवून दिला नाही, समाजाला नाही किंवा आद्य क्रांतीवीरांना नाही. आपलं सरकार आल्यानंतर आद्य क्रांती राजे उमाजी नाईकांची सरकारी जयंती झाली, त्यांच्या स्मारकाचा आता हे झालेला आहे. परवाच मी आदरणीय देवेंद्रजींना या ठिकाणी भेटलो मुंबईमध्ये आणि जागेचं दहा एकर जागा, कारण भिवडी या ठिकाणी जे आपलं स्मारक आहे त्या ठिकाणी अनेक वेळा पाच कोटी रुपये आले, दहा कोटी रुपये आले, पण त्या ठिकाणी आपल्याला काही काम करता आलं नाही. देवेंद्रजींनी बोलल्याप्रमाणे त्या ठिकाणी निधी टाकला, पण त्या ठिकाणी चाळीस गुंठे जागा आहे, त्यामध्ये एक कोटी रुपये सुद्धा आपलं त्या ठिकाणी होत नाही. त्यामुळे आपण दहा एकर जागेची मागणी केलेली आहे. परवा मी साहेबांना देवेंद्रजींना ती पत्र दिलं आणि येणाऱ्या काळामध्ये नक्की त्या ठिकाणी दहा एकर जागा आपल्याला मिळणार आहे. खास करून भाऊ भाऊ काय काय का जरा खास करून भाऊ तुमच्या तिघांवरती एक सगळ्यात मोठी जबाबदारी आहे की महामंडळ होऊन आता जवळजवळ आठ नऊ महिने झालं आणि त्या महामंडळाची बाकीची जी तयारी सगळी झाली, म्हणजे महामंडळाचे जेवढे परमिशन होते परमिशन मिळले, पन्नास कोटी वर्ग झाले, समाजाचे जे निकष होते ते निकष पण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी बसल्यात. पण त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये मोठं आंदोलन जरांगे पाटलांचं चालू झालं. भाऊ पाच महिने झालं. आम्हालाही माहिती आहे की शाळेतला मास्तर सुद्धा त्या ठिकाणी काम करू शकत नाही, ते सुद्धा दुसरं काम त्यांचं चालू आहे. त्यामुळं पाच महिने झालं आपलं काम राहिलेलं आहे. परवा साहेबांना भेटून ते सुद्धा आपण बोललो, त्याच्यामध्ये आपण तिघांनीही त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये जोर लावा आणि इलेक्शनच्या आधी आमच्या समाजापर्यंत काही का होईना त्या महामंडळाचा वाटा जाऊ द्या, जेणेकरून मला त्या ठिकाणी सांगता येईल जेणेकरून मला त्या ठिकाणी सांगता येईल की आपण हे महामंडळाचं काय जर आमच्या माता भगिनींना, माझ्या तरुणांना फायदा झाला तर आपण महाराष्ट्रामध्ये फिरता येणार आहे, फिरावं लागणार आहे आणि खास करून बोंबलत फिरावं लागणार आहे की ज्या का कारणामुळे आपण दिलंय ते कारण आता करून दिलंय आणि तुम्हाला या पक्षाच्या पाठीमागे यावं लागणार आहे. आपण नाही जरी केलं तरी भाऊ ramoshi समाज हा इमानदार समाज आहे, पण याच्यामध्ये शब्द दिलाय, देवेंद्रजींना शब्द दिलाय, तुम्हाला सर्वांना शब्द दिलाय, मेलं तरी ramoshi समाज हटणार नाही. कारण आम्हाला सगळ्यात मोठी जी आमचं दैवत आद्यक्रांती राजे उमाजी नायकांचं नाव सुद्धा मोदी साहेब घेतात, याच्यापेक्षा आम्हाला याच्यापेक्षा काय नाही. पण जेणेकरून जे शिक्षणावरती आमचं भर आहे की जे आमच्या माता भगिनी ज्या रोज दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करतात यांच्याकरता ते महामंडळ अतिशय महत्त्वाचं आमच्याकरता आहे. ते जर लवकरात लवकर आपण जोर लावला तर ती या दोन महिन्याच्या आतमध्ये जर झालं तर काही का होईना लोकांपर्यंत ती पोहोचणार आहे. चाळीस मतदारसंघ भाऊ असे आम्ही काढलेले आहेत की त्या ठिकाणी बीजेपीचा जो नेता उभा राहणार आहे, आमदार उभा राहणार आहे, त्या ठिकाणी ramoshi समाजाचं निर्णायक मतदान त्या ठिकाणी असणार आहे. त्याला निवडून आणण्याची ताकद ramoshi बेडर बेराड समाजाची असणार आहे. या ठिकाणी मी जास्त काय बोलत नाही. बाकीचे हे जे मुद्दे आहेत भाऊ याच्यावरती आपण सर्वांनी काम करावं. मी परत एकदा माझ्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी सांगणार आहे की दिवस कारणामुळे आपण दिलंय ते कारण कत करून दिलंय आणि तुम्हाला या पक्षाच्या पाठीमागे यावं लागणार आहे. आपण नाही जरी केलं तरी भाऊ ramoshi समाज हा इमानदार समाज आहे, पण याच्यामध्ये शब्द दिलाय, देवेंद्रजींना शब्द दिलाय, तुम्हाला सर्वांना शब्द दिलाय, मेलं तरी ramoshi समाज हटणार नाही. कारण आम्हाला सगळ्यात मोठी जी आमचं दैवत आद्यक्रांती राजे उमाजी नायकांचं नाव सुद्धा मोदी साहेब घेतात, याच्यापेक्षा आम्हाला याच्यापेक्षा काय नाही. पण जेणेकरून जे शिक्षणावरती आमचं भर आहे की जे आमच्या माता भगिनी ज्या रोज दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करतात यांच्याकरता ते महामंडळ अतिशय महत्त्वाचं आमच्याकरता आहे. ते जर लवकरात लवकर आपण जोर लावला तर ती या दोन महिन्याच्या आतमध्ये जर झालं तर काही का होईना लोकांपर्यंत ती पोहोचणार आहे. चाळीस मतदारसंघ भाऊ असे आम्ही काढलेले आहेत की त्या ठिकाणी बीजेपीचा जो नेता उभा राहणार आहे, आमदार उभा राहणार आहे, त्या ठिकाणी ramoshi समाजाचं निर्णायक मतदान त्या ठिकाणी असणार आहे. त्याला निवडून आणण्याची ताकद ramoshi बेडर बेराड समाजाची असणार आहे. या ठिकाणी मी जास्त काय बोलत नाही. बाकीचे हे जे मुद्दे आहेत भाऊ याच्यावरती आपण सर्वांनी काम करावं. मी परत एकदा माझ्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी सांगणार आहे की दिवस इलेक्शनचे दिवस थोड्या याच्यावरती आलेले आहे. आपल्याला एक मेळाव्याची मोठी गरज आहे आणि त्या मेळाव्याचा आपला नेता म्हणजे जे ramoshi समाजाला खऱ्या अर्थाने न्याय दिला, ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आपल्याला त्या मेळाव्याला पाहुणे म्हणून त्या ठिकाणी लाभणार आहेत. आणि तो मेळावा ना भूतो ना भविष्य लाखो समाजाचा तो मेळावा होणार आहे. लाखो समाज त्या ठिकाणी एकत्र येणार आहे. आपण खास करून या ठिकाणी नोंद घ्या, प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर कधीही तारीख फायनल होऊ शकते. आचारसंहितेच्या आधीमध्ये आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा सातारा जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा सांगली जिल्ह्यामध्ये जे ठिकाण ठरणार आहे त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने आपण उपस्थित राहावं आणि त्या ठिकाणी मेळावा हे करून आपली ताकद महाराष्ट्रामध्ये काय आहे, आपण काय आहे, ramoshi दिलेल्या शब्दाला कसं जागतात ही आपली ताकद त्या ठिकाणी दाखवून द्यायची आहे, असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. मी परत एकदा इथं आलेले सर्व पाहुण्यांचे मनापासून स्वागत करतो. माझ्या सर्व जय मल्हार क्रांती संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व नेत्यांचं, माझ्या माता भगिनींचं, सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.
धन्यवाद नाना. अतिशय लक्षवेधी सूचना तुम्ही या निमित्ताने मांडलेल्या आहेत आणि आपल्या सर्व समाजाच्या वतीने प्रथमतः भाऊंचं मी अभिनंदन करतो, कारण त्यांना जो पुरस्कार प्राप्त होतो.